मला 22 वर्षापूर्वीची आठवण आली. मला या परिसरामध्ये गणपत भगत आणि आप्पा भगतांनी आणलं आणि आप्पांनी मला सांगितलं की तू मुळशी आणि हवेतल्या लोकांची सेवा करायला तो आम्हाला इथं पाहिजे, हे आप्पांनी मला सांगितलं. आणि प्रवीण भाऊ, तेव्हापासून जे मी काम या भागामध्ये करायला सुरुवात केली आणि दीपक मानकरने आपल्या आयुष्यामध्ये फक्त सामाजिक बांधिलकी जपण्याचा प्रयत्न केला आहे. तो माणूस कुठल्या जातीचा, कुठल्या पातीचा याच्यापेक्षा तो माणूस आहे ना, आणि त्या माणसामध्ये देव पाहण्याचा प्रयत्न दीपक मानकरने आपल्या आयुष्यामध्ये केला. आजपर्यंत जो माणूस माझ्याकडे आला, जी महिला भगिनी माझ्याकडे आली, जो युवक आला, तो कधीही माझ्याकडनं निर्मुख होऊन कधी गेला नाही, हे लक्षात ठेवा. हे कधी शक्य असतं तर तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद, तुमच्या सगळ्यांच्या सदिच्छा ज्यावेळी माझ्याबरोबर असतात त्यावेळी हे सगळं होऊ शकतं. या परिसराच्या विकासाकरता दिवस रात्र आम्ही मंडळीने कष्ट घेतले. पूर्वी रस्ते देखील नव्हते इथं, गटारं सगळी ओपन होती, मुलं गटारामध्ये खेळायची, त्या गटारामध्ये किडे पडलेले असायचे. हे सगळं कुणी केलं तर तुमच्या माध्यमातून आपण हे सगळं काम केलेलं आहे आणि त्याचं सातत्य आम्ही मंडळींनी टिकवलं. दत्ताभाऊने आता सांगितले की करोनाच्या कालावधीमध्ये जे काम केलं ना, ते प्रवीण भाऊ अख्ख्या महाराष्ट्रात कोणी केलं नसेल एवढं आमच्या कार्यकर्त्यांनी केलं. 400 कार्यकर्ते रोज त्या ठिकाणी काम करत होते, 400 प्रत्येकाच्या घरोघरी जाऊन जेवण देत होते. त्यावेळी लोकांना स्वतःचा जीव प्यारा होता की बाबा मी जगायचं कसं, उद्या जर माझ्या घरामध्ये एखाद्याला करोना झाला तर मी जगायचं कसं आणि हे कुटुंब जगणार कसं. आम्ही लोकांना बाहेर पडून दिले नाही त्यावेळी. आणि मी काय म्हणतो की ही झोपडपट्टी नाही, हे केळेवाडी सोनेवाडी करण्याचं काम फक्त दीपक मानकर करणार, लक्षात ठेवा. समाजामध्ये काम करत असताना त्या 400 मुलांना भगवंताची कृपा त्यांच्यावरती होती. एकाही मुलाला करोना झाला नाही त्यावेळी, हे लक्षात ठेवा, एकाही मुलाला झाला नाही. या ठिकाणी विजय बाबर नावाचा माझा कार्यकर्ता आहे, 1200 लोकांना हॉस्पिटलला रिक्षातनं तो घेऊन गेला विदाऊट मास्क. म्हणजे हे सामर्थ्य कुठनं येतं तर परमेश्वराच्या मुळे येतं. गरीबाचा जीव वाचवण्याचं काम त्यावेळी केलं. 40,000 लोकांना लसीकरणाचं काम या भागातील लोकांना आपण त्यावेळी केलं. सोसायटीतल्या लोकांना देखील केलं बरं का आपण, फक्त वस्तीतल्या लोकांना नाही. 40,000 लोकांना म्हणजे कशाला 40,000 लोक म्हणतात कशाला? आणि या लसीकरणाच्या माध्यमातून काम करत असताना एक मनामध्ये एक समाधान होतं की चला एवढ्या लोकांची सेवा आपल्याला करण्याची संधी परमेश्वराने प्राप्त करून दिली. गरीबाचं दुःख रोज मी जवळनं बघतो. मी नुसतं एखादी बाई माझ्याकडे आली तर तिचा चेहरा बघून मी सांगू शकतो की तिच्या अंतर्मनामध्ये काय वेदना आहेत.
तिला काय दुःख आहे हे मी सांगू शकतो, कारण की मी तुमचं मन आज नाही 22 वर्षापूर्वीच ओळखलेलं आहे. या सगळ्या गोष्टीचा विचार करत असताना बचत गटाच्या माध्यमातून काम आपण करतो, परंतु लाडकी बहीण योजना या महाराष्ट्रामध्ये आदरणीय अजितदादांनी आणली, शिंदे साहेबांनी आणली, हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. आणि त्याचा लाभ देखील आपल्या महिलांना निश्चितपणे या ठिकाणी झालेला आहे. मोठ्या प्रमाणामध्ये आपण काम करतो. या ठिकाणी आमचे दिलीप कानडे आहेत, हर्षूदादा आहे. प्रत्येक महिलेला कुठेतरी न्याय देण्याचं काम त्यांनी आपल्या आयुष्यामध्ये केलेलं आहे. बचत गटाच्या माध्यमातून खरातही काम करतील, तिच्याबरोबर अनेक बचत गट मोठ्या प्रमाणामध्ये जोडले गेलेले आहेत. निलेश शिंदे आमचं काम करतो, तृप्ती आमचं काम करते, कांता काम करते, नवनाथ काम करतो. यावेळी दत्ता गायकवाडच्या पत्नीला आपण संधी द्यायला थोडंसं कुठेतरी माझ्याकडून चुकलं असेल किंवा राहिलं असेल, परंतु दत्ता गायकवाडला न्याय देण्याचं काम दीपक मानकर केल्याशिवाय राहणार नाही, हा शब्द तुम्हाला आजच्या दिवसाच्या ठिकाणी. कारण की अशा या ठिकाणी आपण पॅनेलला मतदान मागतोय. पॅनल म्हणजे याच्यामध्ये हर्षवर्धन दादा, तृप्ती आणि कांता हे तिघ जण आहेत. घड्याळाचं चिन्ह आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने त्यांना उमेदवारी दिलेली आहे. तर 3 घड्याळ आणि आपल्या लाडक्या चंदू शेठला एक मत द्यायचं ते आम्ही सगळे एक लक्षात घ्या. पतंगरावांनी मला मानसपुत्र म्हणून मानलं. पतंगरावासाठी मी खूप काम केलं आणि हे काम करत असताना एक वेगळं नातं त्यांचं आणि माझं माझ्या आयुष्यामध्ये निर्माण झालेलं आहे. त्यामुळे चंदूशेठ हा माझा भाऊ आहे, त्याला मी वेगळं करू शकत नाही. पक्षचिन्ह जरी वेगळे असले तरी विचार एक आहेत, गरिबाची सेवा करण्याचा, आणि ही गरिबाची सेवा आम्ही करत राहणार. त्याच्याकरता तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाची ह्या उमेदवारांना गरज आहे. तुमच्याकडे अनेक उमेदवार येतील. अ गटामध्ये हर्षूच्या धनावडे नावाचा एक मशाल घेऊन आला होता, ती मशाल आपोआप विझली गेली, त्यांनी माघारच घेतली एकदम. तर लढायचं तर बिंदास लढा ना, आमच्या बरोबर लढायचं तर. परंतु कुणीतरी सांगायचं, उभं राहायचं आणि लोकांचा वेळ खायचा, लोकांचं कुठलं कधी आयुष्यात काम करायचं नाही, फक्त मत मागायला पुढे यायचं, तर असं तुम्ही करू नका. आपल्या भागामध्ये साधारण 71,000चा हा वॉर्ड आहे, 71,000 मतदार आहेत आपले. त्याच्यामध्ये सुतारदरा असेल, जय भवानी असेल, केळेवाडी असेल, हनुमाननगर असेल, राजीव गांधी पार्क असेल, इंदिरा पार्क असेल, तर आपल्यातला वसंतनगर आणि तो भाग जरा पलीकडच्या वॉर्डात गेलेला आहे आणि मेगा सिटीचा भाग. परंतु जे काम आपण या ठिकाणी हर्षूदादाने गेल्या 6-7 वर्षामध्ये केलेले आहे, ते मी ज्या पद्धतीने काम करतो त्याच पद्धतीनं काम त्याने आपल्या आयुष्यामध्ये केले. आणि माझं माझ्या मुलांना सांगणे की आलेला गरीब माणूस तुमच्या दारातनं कधीही परत जाता कामा नये, नाही तर तुमचे माझे रिलेशन संपून जातील.
हे सांगण्याचं काम फक्त दीपक मानकर करू शकतो, हे लक्षात ठेवा तुम्ही. कारण की घरची लोक मला ओरडतात, अहो किती गरिबासाठी तुम्ही पैसे खर्च करता. म्हटलं हे गरिबासाठी नाही, स्वामींनी मला सांगितलंय की मी डायरेक्ट देऊ शकत नाही, पण गरिबाची सेवा करायला तुला मी पाठवलेले आहे, त्यामुळे ही सेवा मी करू शकतो. या सगळ्या गोष्टीचा विचार आपण करावा ही विनंती करण्याकरता या मिटिंगचं आयोजन चंदाने केलं, राजूने केलं, या सगळ्यांनी या मंडळांनी या ठिकाणी आजची मिटिंग घेतलेली आहे. आणि मला तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे की तुमच्या नात्या गोत्यातली माणसं या परिसरामध्ये आहेत, मुळशी हवेलीमधली काही माणसं आहेत, भुगावला गेलीत, भुकमला गेलीत, वारजाईला गेलीत, कोंडवे धावड्याला गेलीत, उत्तमनगरला गेलीत. या 15 तारखेला तुम्ही जास्तीत जास्त मतदान या ठिकाणी करायला पाहिजे. आणि हे तर निवडून येणारच, यात काही कुठे शंका नाही, लक्षात घ्या. कारण की अजितदादांनी या तिन्ही उमेदवारांना आशीर्वाद दिलेला आहे. आज पुण्यासारख्या ठिकाणी एक वेगळ्या वातावरणामध्ये आम्ही सगळे मंडळी काम करत असतो आणि केळेवाडी हनुमाननगर या वॉर्डाविषयी, प्रभाग क्रमांक 11च्या विषयी जे प्रेम आम्हाला मंडळींना आहे ते प्रेम मरेपर्यंत कधीही कमी होणार नाही, हे देखील शब्द तुम्हाला आजच्या दिवशी निमित्तानं देतो. आम्ही फक्त 5 वर्षातून एकदाच तुम्हाला सांगतो की एक दिवस तुम्ही फक्त आमच्याकरता दिला पाहिजे. धुणं भांडं करणाऱ्या माझ्या भगिनी आहेत, त्यांना माझी एक विनंती आहे की सकाळी कामाला जाताना तुमच्या मालकिनीला तुम्ही सांगितलं पाहिजे की बाबा माझ्या हर्षूदादाला आणि या दोघींना मतदान करूनच मी या कामाला तुमच्याकडे येईल. तो दिवस तुम्ही या ठिकाण करता दिला पाहिजे आणि 5 वर्ष यांच्याकडनं काम करून घेतलं पाहिजे. प्रवीण तरडे हे संपूर्ण जगाला माहिती आहे. जगाला माहिती असणारा माणूस आज कुठल्या प्रेमाखातीर इथं आलेला आहे हे देखील आपण सगळ्यांनी ओळखलं पाहिजे. ही अंतर्मन एकमेकाची प्रेम परमेश्वराने जोडलेली आहेत. जसं बहिणाबाईने सांगितलं ना, अरे संसार संसार जसा तवा चुल्यावर, आधी हाताला चटके तेव्हा मिळते भाकर. आता हाताला चटके बसायची वेळ तुमची ही मंडळी संपवतील आणि तुम्हाला आनंद देण्याचं काम, चांगली भाकरी देण्याचं काम हर्षवर्धन दादा करतील, हा शब्द तुम्हाला आजच्या दिवसाच्या निमित्तानं करतो. कारण की गरिबाचं दुःख दूर करण्याचं काम आम्ही करत असताना गणपा भाऊ असेल, दत्ता भाऊ असेल, हे सगळे आम्ही एकत्र काम करत असतो. एकटा दीपक मानकर नाही काय करू शकत, हे लक्षात घ्या. सगळ्या मंडळाची मनं ही दीपक मानकरांशी जोडली गेली आहेत. मिलिंद संघ असेल आमचा, कुठलाही माणूस आमच्याकडे आला तर तो एवढ्या हक्काने माझ्याकडे येतो की भाऊ माझं हे काम झालं पाहिजे बरं का, आणि ते काम आम्ही करतो. तर माझ्या डोक्यात अशी एक नवीन कल्पना आली भाऊ की ज्या गोरगरीब महिला आपल्या भागामध्ये असतील, गोरगरीब दुसरी माणसं असतील, काही माणसांना जेवायला देखील मिळत नाही आपल्या इथं, काही अशी परिस्थिती आहे. त्या लोकांना हर्षवर्धन दादा दर महिन्याला सकाळ संध्याकाळचा डबा घरी पाठवून देतो. हे लोकांना माहिती आहे का? नाही माहिती. हे पुण्याचं काम आम्ही करतो. माझ्या डोक्यात आता वेगळं चाललंय की महाराष्ट्र शासनाने जशी योजना राबवली ना प्रवीण भाऊ, लाडकी बहीण, तशी मोलकरणीचं काम करणारी माझी जी महिला भगिनी आहे तिला दिवा प्रतिष्ठानच्या वतीनं दर महिन्याला 500 रुपये कसे देता येतील हा दीपक मानकर हा प्रश्न माझा पडतो. गरिबीचं दुःख खूप विचित्र आहे. त्या पगारामध्ये तिचं कुटुंब चालतं की नाही, तिच्या घरामध्ये काय दुःख आहे, तिच्या घरामध्ये काय वेदना, कोण विचारायला आलं इथं? इथं आम्ही रोज बघतो ना एखादी महिले. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपल्याकडे आरोग्याची कार्ड सगळ्यांना काढून देण्याचं काम इलेक्शन झाल्यानंतर पहिलं आपण करतो. आतापर्यंत 400-500 काढलीत आपण. लाख लाख 2-2 लाख रुपये आरोग्याच्या सुविधेच्या माध्यमातून, शहरी गरीब योजनेच्या माध्यमातून महानगरपालिकेकडून आपल्याला मिळतात. कधी कधी असं झालंय प्रवीण भाऊ, हॉस्पिटलाइज एखादी जर महिला झाली म्हणजे दीपक मानकरकडे लग्न लावण्याकरता गरीब कुटुंबातील लोक येतात. पोरगी बाळांत झाली तरी दीपक मानकरची मदत असती. शाळेमध्ये जरी जायचं असेल तर दीपक मानकरची मदत असती. घरामध्ये कुठलं लग्न असेल तर दीपक मानकरची मदत असती. पण हे दीपक मानकर नाही करत, हे स्वामींच्या कृपेनं दीपक मानकर करू शकतो याची जाणीव दीपक मानकरला निश्चितपणाने आहे. त्यामुळे तुम्ही जो हा वेळ आमच्याकरता आज दिलेला आहे सगळ्यांनी, तुम्ही या संपूर्ण परिसरामध्ये सांगितलं पाहिजे. मागच्या वेळी एका उमेदवाराला तुम्ही निवडून दिलं चुकून, आता ती चूक परत करू नका. कारण ते काय काम करतात काय नाही हे तुम्हाला सगळ्यांना माहिती. मला आता कोणाबद्दल वाईट बोलायचं नाही, परंतु समोर न गेलं तरी तुमच्याशी बोलतो की नाही मला माहीत नाही. परंतु या सगळ्या गोष्टीचा विचार करत असताना या तिन्ही उमेदवार ही तुमची लेकरं आहे ते लक्षात ठेवा आणि या लेकरांच्या पाठीशी तुम्ही उभं राहिलं पाहिजे हे आवाहन करायला दीपक मानकर या ठिकाणी आले.